गुड मॉर्निंग सगळ्यांना. पुन्हा एकदा मी चालली आहे शूटिंगसाठी एका नवीन लोकेशनला. नवीन लोकेशन आहे आणि तुम्ही पाहू शकता की हर्षू बाईक चालवते, रागवली आहे कारण की प्रत्येक वेळेसला मी त्याला बाईक चालवायला लावते. तर फायनली आपण बघतोय शूटिंग. तर माझं शूट स्टार्ट झालेलं आहे आणि शूट कशा प्रकारे असतं किंवा शूटिंगमध्ये काय काय गमती जमती असतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर माझं शूटिंग चालू झालेलं आहे आणि कशा पद्धतीचे सीन आम्ही क्रिएट करतो किंवा कसे सीन किंवा टेक देतो तर ते तुम्ही पहा. तर चला स्टार्टअप करूया माझ्या शूटिंगला. तर काय गमती जमती होते हे तुम्हीच पहा.
ऍक्शन.
अय्यो माझी सुंदरी हुडगी, कवा आली तू? अय्यो अय्यो, माझी हुडगी आली, हुडगी. कधी आलीस तू?
म्हणजे तुम्हाला कव्वा सांगणार होती, माझा जीव गेला.
अहो पप्पा, तुम्ही काय बोलताय?
अरे कसली भाषा बोलतोय, चुकतोय मी बी.
माझं सुंदरी आलं, सुंदरी, माझी सुंदरी आलं. कसं असत तू? बरं असत. सॉरी सॉरी, माझ्या पप्पे कसं असत तू?
तर हा होता शूटिंगचा थोडासा नमुना. तर तुम्हाला पाहायचा आहे पुढं की काय शूट होतंय आणि हा व्हिडिओ पाहायला तुम्हाला जावं लागणार आहे यूट्यूबच्या महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शनवरती, जिथे हा पूर्णपणे एपिसोड येणार आहे. तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि माझी पूर्ण व्हिडिओ पहा. आणि जर आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून लगेच पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चला आपल्याला तुम्हाला दाखवणार आहे की बिहाइंड the scene कसे असतात शूटिंगच्या लोकेशनचे. तर चला पुढच्या नियोजनासाठी आम्ही सगळेजण इथं बसलेलो आहे कारण की पुढचा सीन आम्हाला डिस्कस करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता की सर कसे बघतात ते माझ्याकडे रागाने.
तर मित्रांनो, शूटिंगच्या लोकेशनला आहे आणि इकडं सरांनी आम्हाला मस्तपैकी आईस्क्रीम आणलेली आहे. तुम्ही काय म्हणताल याच्यावरती?
काहीच नाही म्हणायचं मला.
तर आमचा आत्मा तृप्त झाला सर आज. Thank you so much. कडक उन्हाळ्यामध्ये आम्ही आईस्क्रीम खातोय, छान वाटलं.
आज तुझी आईस्क्रीम दाखव ना, दिसलीच नाही लोकांना. हा हे बघा काय झालं मित्रांनो, आम्ही ही पाच पाच वाली आईस्क्रीम आणली. ह्यांना आम्ही बघा दाखव मावा कुल्फी दहा वाली आणली. अक्षरशः म्हणलं ह्या जर दहा वाली आईस्क्रीम त्यांना पाच वाली आणली तर आमच्या नावाने ठोठो बोंबाले असत्या मानगटाला चुना लावून. त्याच्याऐवजी आधी त्यांना दहा वाली आम्हाला पाच वाली, असंच आहे.
हो बरं, बास करा भाषण, माझी आईस्क्रीम विरघळायला लागली.
खा खा.
तर त्यानंतर ना आम्ही निघालो दुसऱ्या लोकेशनला जिथे आमचं दुसरं शूट होतं. आणि पुढे चालल्याच्या नंतर ना आम्ही थोडंफार शूटिंग केलं रस्त्यावरती.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही सगळेजण चाललो आहे त्या लोकेशनला. लोकेशनवरचे जास्त फुटेज मी घेऊ शकणार नाही, कारण की माझं शूट आहे आणि कॅमेरा पकडणारा कोण नाही आहे, कारण की सगळ्यांना आपापले कामं आहेत. तर इकडे तुम्ही पाहू शकता की आम्ही कोण कोण चाललेलो आहे गाडीमध्ये. सगळेजणांचं शूट आहे आणि खूप आजचं शूट छान झालेलं आहे. सगळ्यांनी खूप हेल्प केलेली आहे. इकडे तर सगळे बोर झालेले आहेत. तर चला कंटिन्यू करा.
तर मंडळी, आता आम्ही खूप छान व्हिडिओ शूट करून या ठिकाणी घराकडे चाललेलो आहे. आमचं पॅकअप झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय मागे दोन आमच्या लेडीज ऍक्ट्रेस आहेत. एक आहे आपली लाडकी तुमची सर्वांची सुंदरी अर्थात sandhya shishupal आणि दुसरा तर मी आहेच, तुम्हाला दिसतोय. आणि हा पोरगा माझं फुटेज कमी करण्याच्या प्रयत्नात आहे म्हणून मी परत रिटर्न आणले. असो, तर व्हिडिओला लाईक करा. ह्या नाही ह्या म्हणजे ह्याला तर कराच करा, ती ती चिडली लगेच संध्या. तर या व्हिडिओला तर लाईक करा, पण आपल्या महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन म्हणजे जो आपला मेन चॅनल अगोदरचा, त्या चॅनलवर तुम्हाला आपला खूप चांगला सुंदरीचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर ते व्हिडिओ नक्की आवर्जून बघायचे. महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन युट्यूबवर सर्च करायचं असं आणि तिथे तुम्हाला बघायला भेटेल. आम्ही दोन व्हिडिओ शूट केले. सध्या किती केलेत?
दोन.
ते दोन्हीचे पण तुम्हाला
आणि आगळं वेगळं केलंय दरवेळेस पेक्षा. भांडणं वगैरे हे तर चालतच राहतं आपलं, बट वेगळं काय आहे हे तुम्हाला पाहण्यासाठी महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन या चॅनल वरती जावंच लागेल की ह्या येड्या सुंदरीने काय केलंय हे पाहण्यासाठी तरी जावं लागेल.
यस एक्झॅक्टली पाहण्यासाठी नक्कीच पहा. आणि बाप्पा पाहतील अशी मला पण गॅरंटी, कारण आपले प्रेक्षक खूप सुज्ञ आहेत आणि म्हणूनच आपण पण आहोत, की नाही? चालेल, तर चला संध्याच्या ब्लॉगला पण लाईक करा, चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा आणि पाहत राहा संध्या शिशुपालचे ऑफिशियल ब्लॉग्स, आहे की नाही?
शेअर करा, कमेंट करा. Thank you sir, thank you so much.
Bye bye.
आणि सगळेजण काळजी घ्या. बाय.
येस.
फायनली माझं शूट संपलेलं आहे आणि आता मला घरी पण जायचं आहे. त्या अगोदर आम्ही चाललो आहे आमच्या रो हाऊसवरती, कारण की तिथून मला बॅग घ्यायची आहे आणि मग मला माझ्या घरी जायचं आहे. तर खूप छान शूटिंग झालेलं आहे, एपिसोडसुद्धा खूप मस्त झालेला आहे. तर तुम्ही नक्की पाहावं अशी मी अपेक्षा करते. आणि त्यानंतर ना आम्हाला सगळ्यांना चहा घ्यायचा होता म्हणून सरांनी इथं गाडी थांबवली आणि खूप छान असा आम्ही चहा घेतला. तर इथं थोडीफार मस्ती करत करत चहाचा आम्ही घेतला स्वाद आणि खूप छान वाटलं. तर चला कंटिन्यू करत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तसंच आपल्यासोबत शूटिंगच्या गमती पाहायला विसरू नका. तर मी चालली आहे माझ्या घरी. फायनली मला बस पण भेटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तसंच या बसमध्ये एक गोष्ट अशी घडलेली आहे की जे या बसचे कंडक्टर होते तर तेच मला ओळखत होते आणि त्यामुळे मला खूप छान वाटले की आपले फॅन भेटले. चौफुल्याला पोहोचल्याच्या नंतर मी इथं खाते पाणीपुरी, कारण की मला इथली पाणीपुरी खूप जास्त आवडते. दरवेळेसला आले की मी इथल्या पाणीपुरीचे फुटेज मी तुम्हाला दाखवत असते.
मला घ्यायला येणार आहेत माझे पप्पा आणि माझा भाऊ. तर पाणीपुरी खाल्ल्याच्या नंतर ना काका आले. काका आहेत आजारी, त्यामुळे आधी ते नव्हते. आणि काकांना मी विचारलं की हॉस्पिटलमधून जाऊन आले का, तर त्यांना आता बेटर फील आहे. तर त्यांनी माझ्यासाठी मस्तपैकी सुकीपुरी बनवून दिली आणि खूप छान अशी मला सुकीपुरी लागली. मस्तपणे माझा दिवस पण गेलेला आहे आणि आताचं शूट पण झालेलं आहे. काकांना हिंदी येते प्रॉपर, पण काका माझे जुने व्हिडिओ पाहतात, तर खूप छान वाटले की काका माझे सगळे व्हिडिओ पाहतात. Thank you so much काका. आणि असंच लाईक करा, सपोर्ट करा खूप सारा. पप्पा आणि संग्राम मला घ्यायला आलेले आहेत, तर आता मी निघते. चला bye, good night, take care.